अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी जो जो प्रश्न आलाय त्या प्रश्नावर मी जो प्रश्न उपस्थित या ठिकाणी केला त्याचं उत्तर मला काही मिळालं नाही. अध्यक्ष महोदय, शासन हे शासन असतं अध्यक्ष महोदय, त्यामध्ये वित्तमंत्री किंवा सामाजिक न्याय मंत्री असा भेदभाव नसतो. त्यामुळं जो मंत्री या ठिकाणी उत्तर देत असतो तो ते उत्तर शासनाचं आपण धरतो अध्यक्ष महोदय. उरला प्रश्न या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मी स्वतः पीएचडी केलेली आहे आणि पीएचडी करिता काय त्रास होतात मला माहिती आहे. जे विद्यार्थी सब्जेक्ट निवडतात त्या विद्यार्थ्यांना सब्जेक्ट हे तो जो गाईड असतो तो गाईड जे विषय देतो त्या विषयामधनं तो सब्जेक्ट निवडला जातो. ठीक आहे की काही सब्जेक्ट असे असतील की जे सब्जेक्ट त्या निकषात येत नसतील तर त्याला कोण ठरवणार? सामाजिक न्यायाच्या प्रश्नावर जर सब्जेक्ट ठरवायचे असतील तर त्याचे निकष सामाजिक न्यायाचे जे एक्सपर्ट्स आहेत त्यांची कमिटी करून त्यांच्या माध्यमातून घेत घेण्यात आले पाहिजेत. तर आणि ते येत असतील तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजे. या ठिकाणी होतं काय की ज्या विद्यार्थ्यांनी ती फेलोशिपसाठी अर्ज केले, ज्या दिवशी त्यांचं रजिस्ट्रेशन झालं त्यांना मंजुरी देण्याचं ठरलं राज्य शासनातर्फे, देण्यातही आली काही लोकांना, आणि मध्यंतरीच्या काळामध्ये त्या लोकांना त्या ठिकाणी स्कॉलरशिप न मिळाल्यामुळं ते त्या ठिकाणी अभ्यास करू शकले नाही. त्यामुळे त्यांचा जो पीएचडीचा अवधी आहे तो वाढत गेला, त्याच्यात तफावत आली. आणि आता निधीचा जो प्रश्न या ठिकाणी जर सामाजिक न्याय मंत्री या ठिकाणी म्हणत असतील की वित्त वित्त विभागाने निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला नाही, मी सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय, अनेक मोर्चे त्या पुणे शहरामध्ये निघालेले आहेत आणि पुणे शहरातनं मुंबईपर्यंत हे बार्टीचे विद्यार्थी पायी पायी चालून त्यांनी मोर्चे केले काढलेले आहेत. आपण उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी बसले आहेत, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, सामाजिक न्यायाच्या बद्दल त्यांची संकल्पना प्रगल्भ आहे, तरीही आपल्या नेतृत्वात जर निधी अभावी या विद्यार्थ्यांचं नुकसान जर होत असेल तर तो निधी राज्य शासन या ठिकाणी उपलब्ध करून देणार का? हा थेट प्रश्न माझा आपल्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्र्यांना आहे.
बार्टी, बार्टी, महाज्योती, सारथी, अमृत ह्या वेगवेगळ्या संस्था वेगवेगळ्या घटकातल्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून मदत करायला काढलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये थोडासा ओझरता उल्लेख आमचे संजय शिरसाट साहेबांनी मंत्री महोदयांनी उत्तर देताना केला. मी तुम्हाला काही विषय अध्यक्ष महोदय दाखवतो. असे काही विषय निवडले गेलेले आहेत, कुठल्या मुलांना द्यायचं. काही काही ठिकाणी एकाच परिवारातले एकाच परिवारातले बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मिळतात म्हटल्यानंतर पाच पाच लोक पीएच डी करायला लागलेत एका फॅमिलीतले. आणि मी मधीच माहिती घेतली, तर ह्या ठराविक विद्यार्थ्यांच्या करता कित्येकशे कोटी रुपये जात आहेत आणि चार लाख विद्यार्थ्यांच्या करता म्हणजे ह्यांच्याकरताच रक्कम इतकी मोठी जाते आणि बाकीच्यांच्या करता अतिशय म्हणजे पन्नास टक्केच्या पेक्षा जास्त रक्कम इकडे जायला लागल्यात आणि विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे. आता त्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये याच्याबद्दलची खूप साधक बाधक चर्चा झाली. शेवटी कॅबिनेटने हा निर्णय घेतला की एक कमिटी नेमायची चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली आणि साधारण बार्टीचे किती विद्यार्थ्यांना मेरिटच्या दरवर्षी ह्याच्याकरता ऍडमिशन द्यायची, सारथीच्या किती विद्यार्थ्यांना द्यायची, त्याला आम्ही लिमिट घालणार आहे. आणि ते पण मेरिटच्या विद्यार्थ्यांना मगाशी मंत्री महोदयांनी सांगितलं त्याचे विषय काय आहेत, ते विषय खरोखरीच त्यांनी डॉक्टरेट मिळवल्यानंतर त्याचा उपयोग उद्याच्याला त्यांच्या पुढच्या एकंदरीत कामकाजाला होणार आहे का नाही, या सगळ्या गोष्टी थोड्याशा तपासून बघितल्या जात आहेत. मागं झालं ही गोष्ट खरी आहे. त्यावेळेस निवडणुकीचा काळ होता, निवडणुकीच्या काळात ते विद्यार्थी उपोषणाला बसायचे, नको नको नाराज नका करू, द्या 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 द्या, अशा पद्धतीने हे सगळं झालेलं आहे. तर आता जे मागं झालेलं आहे ते झालेलं आहे, ते आता उकरून काढण्यात काही अर्थ नाही. त्याच्याबद्दल आत्ताच्याही पुरवणी मागण्या काल विनियोजन बिल जे मंजूर करण्यात आलं त्याच्यात पण काही तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्याच्यातनं काही निधी निश्चितपणे ह्या सगळ्या संस्थांच्या करता देता येईल. पण मी सभागृहाला सांगू इच्छितो, सभागृहाच्या मार्फत सर्वांना सांगू इच्छितो, राज्याला पण, की त्याच्यामध्ये लिमिट ठरवलं जाणार, लक्ष्यांक ठरवलं जाणार आहे की बाबा किती विद्यार्थ्यांना द्यायचं. जसं परदेशात जाताना आपण बाबा पंच्याहत्तर विद्यार्थी ह्या घटकातले आपल्याला मेरिटचे पाठवायचे, तसं ह्याच्यात पण आपण मेरिट लावतोय. आणि राऊत साहेब, तुम्ही आपण एकत्र काम केलेलं आहे, त्याच्यावर तुम्हालाही माहिती आहे मी कधी कुठल्याही घटकावर अन्याय होईल अशा प्रकारची कुठली गोष्ट करत नाही. नेहमी समाजातल्या वंचित वर्गाला, ज्यांची ऐपत नाही आई वडिलांची, पण त्यांनी ते मेरिटमध्ये आहेत आणि त्यांना सरकार म्हणून आपण मदत केली पाहिजे आणि त्यांचे विषय चांगले आहेत, अशांना मदत करायला महायुतीचं सरकार हे प्राधान्य देतं आणि नेहमीच मदत करतं, पुढेही देत राहील. आता जो विषय तुम्ही उपस्थित केलेला आहे त्याच्याही बद्दल मी एकदा शिरसाट साहेबांना सगळ्यांना घेऊन बसतो आणि साधारण किती लवकरात लवकर हे पैसे सगळे रिलीज करता येतील, आता एकतीस मार्च पर्यंत काही करतो आणि बाकीचे रेग्युलर बजेटमध्ये करून देतो.